Mala fama, mala fama, se la pasan diciendo que soy mala, porque no me aguanto drama de nada. Más si vienes a mi cama, a mi cama.
यअक्षर लिहित असताना य र ल व झालंय ना का नाही अजून झालेलं? बर, आता आपण बघणार आहे पहिल्यांदा थ लिहिणार आहे थ. पण थ ची सुरुवात य पासून आपण बघणार आहे का? तर थ लिहित असताना त्यातून ऑलरेडी यअक्षर हे लिहिलं जातं. कसं? हे बघा, इथं आपण काय उलटा सी लिहिलेला आहे, फक्त त्याचा आकार जो आहे तो काय थोडासा खालच्या बाजूनं थोडं लांबवलेला आहे, बरोबर आहे का? इथं हा आकार काढून घेतला, त्यानंतर पुन्हा हा फक्त आपण कोणता आकार सी, उलटा सी बघितला ना आपण, आणि सरळ सी पण बघितलेला आहे. त्यातला हा सी चा आकार फक्त थोडासा तिरका केलेला आहे. हा, आणि त्यानंतर मग यापासून कोणता तयार झाला? य. आता य चा सुद्धा शेप आणि थ चा सुद्धा शेप एकसारखा आहे, फक्त याच्यामध्ये काय केलेलं आहे, य च्या वरच्या बाजूला आपण गाठ काढलेली आहे, बरोबर आहे का? बरोबर आहे का? म्हणजे या ठिकाणी हा झाला थ तयार. य आणि थ समजलं का? लक्ष द्या, हा असा, पुन्हा हा असा, हा उभी लाईन, ही झाली य तयार. आणि यालाच आपण काय करणार आहात, वरच्या बाजूला एक अंक लिहितो आपण, फक्त एक अंक तिरका.